स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. सीझन 2025-26 करिता, सीझन 2025-26 करिता श्री गुरुदेव रंगभूमी वडसा निर्मित झाडीपट्टीमधील नवीन दर्जेदार सुपरहिट नाटक, व्ही. दिलीप कुमार लिखित संगीत माझा काय गुन्हा, संगीत माझा काय गुन्हा, संगीत माझा काय गुन्हा. श्री गुरुदेव रंगभूमी वडसा. निर्माता मास्टर कल्लू शिंगरे, दिग्दर्शक व संकल्पना मास्टर गोपी रंधे सर. सीझन 2025-26 करिता झाडीपट्टीमध्ये नवीन घेऊन येत आहे व्ही. दिलीप कुमार यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले झाडीपट्टीमधील 2026 या नाटक सीझनचे एकमेव सुपरहिट नाटक संगीत माझा काय गुन्हा, संगीत माझा काय गुन्हा, संगीत माझा काय गुन्हा. या नाटकातील कलावंत आहेत master Gopi Randhe sir, master Kallu Shingre, master Ankush Petkar, master Mahendra Bhimte, master Amit Atram, स्वरबहार निखिल मानकर, master Charudatta Zade, miss Varsha Gupte, miss Rupali Raut, miss Tejaswini, miss Deepali Bharade. संगीत साथ जय बावनथडी, पुरुषोत्तम दडमल, अजय मेंढके. ध्वनी प्रकाश श्री गणेश साऊंड सर्व्हिस, चिचगाव. नेपथ्य रमेश आर्ट. संपर्क मॅनेजर मोहन खरकटे. गोपी रंधे सर यांचे मोबाईल क्रमांक तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहेत, तर आजच बुकिंग करा सीझन 2025-26 करिता झाडीपट्टीमधील नवीन दर्जेदार सुपरहिट नाटक, व्ही. दिलीप कुमार यांच्या ओजस्वी लेखणीतून साकारलेलं श्री गुरुदेव रंगभूमी देसाईगंज वडसा प्रस्तुत नवीन कलाकृती संगीत माझा काय गुन्हा, संगीत माझा काय गुन्हा, संगीत माझा काय गुन्हा. आणि मित्रांनो, तुम्हाला आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडप, इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या Zadipatti Minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि मित्रांनो, बुकिंग करा तुमच्या गावामध्ये श्री गुरुदेव रंगभूमी वडसा निर्मित व्ही. दिलीप कुमार लिखित संगीत माझा काय गुन्हा, संगीत माझा काय गुन्हा, संगीत माझा काय गुन्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.